नमस्कार, मी ganesh mirgule. गावी चाललो आहे नवलादेवीच्या उत्सवासाठी. चला थोडं सुरुवातीपासून पाहू. तीन वर्षातून एकदा गावी जाणारे मी या वर्षात तिसऱ्यांदा गावी चाललो आहे. मैत्री पारशी नातं तोडत आमची गाडी गावाच्या मातीशी गट्टी करण्यासाठी निघाली. मुक्या लाईटच्या शहरातून धुक्यात ब्राईट दिसणाऱ्या गावात कधी पोचलो हे कळले नाही. ऊन पावसात सर्वांना आपल्या आड लपवणारं ते मोठं झाड म्हणजे आमचा मेन स्टॉप कोंबे. गावात न्यायला गाडी केली होती. गावचा फलक, ओल्या मातीची झलक, ओबडधोबड सडक बघत गावी घरी पोचून हलकी झोप घेतली. दुसऱ्या दिवशी पहाटे सुरू आमच्या नवीन पिढीची लगबग. सर्व सामान भरून ट्रेन पकडणारे आज टेम्पोवर चढायची ट्रेनिंग घेत होते. निघालो मग मंदिराकडे. बॅनर लावणाऱ्या बाबूला बांबूनी जबाबदारी देत आम्ही पोचलो मंदिरात. घरी घंटा काम न करणारे आज घंटा वाजून कामाक लागले, तेही अनेक घंट्यासाठी. जिने न सांगता आमची पापं धुतली तिचं मंदिर साफ धुण्याचं पहिलं पुण्याचं काम केलं. जिच्यामुळे घरात रेशन आणि अंगात फॅशन आली तिच्या डेकोरेशनची तयारी सुरू झाली. झेंडे, रांगोळी, फुलांची सजावट, कुठे पताका तर कुठे भगवा फडकत होता. सूर्य मावळला पण आमचा उत्साह नव्हता मावळला. शेवटी सर्व सजावट, सर्व रोषणाई करून अंधारात गावी आलो आणि दुसऱ्या दिवशी सुरुवात खऱ्या सोहळ्याला. मिरगुली पाकडीतून कोंबे गावात जाणारी ती वाट माती, झाडी, फुलं आणि पाण्यानी एवढी समृद्ध होती की समृद्धी महामार्गही फिका वाटावा. ढोल, ताशा, बोलका आणि ग्रामस्थांचा घोळका निघाला देवीला सजवायला. या दरम्यान अनेक पालख्या पाहणाऱ्या डोळ्यांकडे माझी नजर गेली. देवीच्या पालखीचा प्रवास सुरू होतो तिच्याच ओळखीच्या वाटेवरून. कुठे चिऱ्यांचा रस्ता, कुठे पाण्याचा शिरस्ता, साऱ्या वाट्यावर होता फक्त माणसांचा गुलदस्ता. कुठे सुरकत्याचं कपाळ, कुठे सजलेले बाळगोपाळ. पालखीसोबत नाचणाऱ्यांचा ठेका तर कोणत्याही नर्तकाला फिका करावा असा. कुठे नाचण्याचा साज, कुठे फटाक्यांचा आवाज. मंदिरात पोचतात येणारा जोश, जो तो आनंदात बेहोश. कुठे बेभान नाचणारे गडी, कुठे माता भगिनींची फुगडी. मंदिराच्या भोवताली मग पाच फेरी. साऱ्यांवर नजर ठेवून असतात आईचे पहारेकरी. मंदिरात पालखी आली की सुरू होते सजावट. कातळात दिसणारी मूर्ती नंतर काळजात घर करून जावी एवढी सुंदर दिसते. तिच्यासाठी भरलेल्या ओटी, आरती प्रत्येकाच्या ओठी. आपल्यांची संगत आणि जेवणाची पंगत खऱ्या अर्थाने कार्यक्रमाला रंगत आणते.
भक्तांची ती गर्दी आणि त्यातच रात्र सरून जाते अर्धी. पुन्हा परतीचा प्रवास जो कधीच नसतो खास. पाऊसही मग डोळ्यातले अश्रू लपवण्यासाठी पडतो आणि आम्ही पुन्हा शहरात येऊन आपापल्या जबाबदारीत धडपडतो. धन्यवाद.